अरे गावात काय गर्दी आहे यार मित्रांनो, डायरेक्ट काय समजत नाही.
नमस्कार, मी मयुरेश पेम. रविभूषण प्रमोद मुणगेकर. मी मनवीत पेम. येस, आणि आज आम्ही जळगावमध्ये आलो आहोत. ऑल the best हे नाटक याचा प्रयोग होता.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आज परिवर्तनचं ऑल the best नाटक आहे तर, आणि आज ढोलपथकचा मेन्टेनन्स पण आहे. उद्या शिंदखेड्याला आम्ही जातोय वादन करायला, तर मेन्टेनन्स पण आहे आणि संध्याकाळी 8 वाजता नाटक पण आहे. तर दोन्ही मॅनेज करून सण आज धावपळीचा दिवस आहे. तर बघूया चला आजचा पुढचा ब्लॉग. मी गावात जातोय गणेश आणि मी सोबत, तर काहीतरी सामान वगैरे आणायचं आहे, त्यालाच माहिती आहे. तर आता बघतो सामान वगैरे घेऊन घेतो आणि मग हॉलवर वगैरे जायचं आहे आणि पथकात मेंटेनन्सला पण जायचं आहे, तिथे एका तासाच्या आत मेन्टेनन्स पण करायचं आहे. तर चला मग. आता पोळ्याची पण तयारी चालू आहे. इकडे बैल वगैरे त्यांच्यासाठी पूर्ण सामान वगैरेची गर्दी आहे बघा. आता गावात खूप गर्दी आहे आणि सामान पण घ्यायचं आहे. बघू आता कसं होतं मॅनेज. अरे गावात काय गर्दी आहे यार मित्रांनो, डायरेक्ट काय समजत नाही. गाडी बी गाड्या लावायला जागा नाही, पोळ्यामुळे इतकी गर्दी भयानक डायरेक्ट. बघू आता अजून काय सामान आम्हाला जे पाहिजे ते भेटत नाही आहे. दोरी पाहिजे एक, तर बघू आता कसं आहे. हा बघा सामान घ्यायचा होता तो घेतलेला आहे आम्ही. हे बघा इथे आता आम्ही डायरेक्ट हॉलवर जातोय. आता माझी गाडी घेऊन सर, माझी गाडी एका ठिकाणी लावलेली आहे, तिथून घेतो मग. चला मग. नाट्यगृहाला आलो आहे मित्रांनो इथं मी. आता इथं काम वगैरे होतं, काम वगैरे थोडंफार केलं मी अजून, आणि आता बघतो की अजून काय काय काम आहे आणि नाटक वगैरे पाहूया मग. चला तर आता 7:45 वगैरे झालेलं आहे मित्रांनो. तर आता प्रेक्षक वगैरे मध्ये एंट्री केलेली आहे आता त्यांनी. थोड्या वेळात कार्यक्रम चालू आहे ना 8 वाजता. तर आता पुढचं नाटक वगैरे बघूया आपण. चला मग गाईज.
सीझन 2 चा आजचा हा पहिला प्रयोग आहे आणि जळगावकर रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळ्यांनी परिवर्तनच्या या प्रेक्षक सभासद योजनेला अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल परिवर्तनच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या प्रेक्षक सभासद योजनेला गेल्या वर्षी सुरुवात झाली आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी प्रेक्षक सभासद योजना आम्ही राबवली, त्या सर्व प्रमुखांना मी विनंती करीन की त्यांनी मंचावर यावं. माननीय अनिशभाई शाह, माननीय नंदलालजी गादिया, अमरभाई कुकरेजा. उद्घाटन असणार आहे. ऑल the best परिवर्तन. आपण टाळ्या वाजवूयात. माननीय अशोक भाऊंनी या ठिकाणी सुरुवात केली आहे. या संपूर्ण योजनेत भंवरलाल आणि कांताबाई जैन फाउंडेशन परिवर्तनच्या सोबत आहे. यासोबतच माननीय बाफना परिवारातील रतनलाल सी बाफना ज्वेलरी.
इंटरवल वगैरे झालेला आहे मित्रांनो आणि आता जास्त वगैरे काही शूट वगैरे घेता येत नाही, परमिशन नाही आहे आता शूटिंगची. तर आता इंटरवल नंतर परत नाटक वगैरे चालू होईल, तर बघूयात. चला नाटक.
तू काढलाय ना?
आता इंटरवल नंतर परत नाटक वगैरे सुरू झालेलं आहे आणि मी शूट वगैरे काही घेत नाही, तिथून परमिशन वगैरे आम्हाला, मला वगैरे कोणालाच नाही आहे शूट वगैरे करण्याची, म्हणून मी शूट वगैरे काही करत नाही आहे. तर आता पुढचा ब्लॉग बघा तुम्ही नाटक झालं की.
आहे ना पाणी इकडे पण आहे, इकडे पण.
धावणे ही सदृढ आरोग्याची गुरुकिल्ली आहे. जगण्याच्या या शर्यतीत स्वतःसाठी धावणारे अनेक असतात, स्वतः धावणारेही खूप असतात, पण संपूर्ण गावाला धावायला लावणारे मात्र वाटेवर मोजण्या इतके आहेत. आणि जळगाव शहराला धावायला लावणाऱ्यांची ओळख जळगाव रनर्स ग्रुप अशी आहे. जळगाव हे सदृढ आणि निरोगी नागरिकांचं शहर व्हावं असा विचार मनाशी ठेवत 14 फेब्रुवारी 2016 रोजी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे या दिनी धावण्यावर प्रेम करणाऱ्या जळगाव रनर्स ग्रुपची स्थापना किरण बच्छाव, विक्रांत सराफ, अविनाश काबरा, निलेश भांडारकर, डॉक्टर प्रशांत देशमुख, डॉक्टर विवेक पाटील, डॉक्टर रवी हिराणी, उमेश महाजन आणि ज्ञानेश्वर बडे या मित्रांनी पुढाकार घेऊन केली. एक सकारात्मक ऊर्जा आपल्या सहकाऱ्यांमध्ये निर्माण करणे आणि नियमित धावल्याने निरोगी व तणावमुक्त जीवन.
नमस्कार. कसं वाटलं नाटक?
एकदम best.
Thank you, thank you so much. आज इतका तुम्ही उदंड प्रतिसाद दिल्याबद्दलही खूप खूप आभार.
आणि आम्हाला इथे प्रयोग करायची संधी दिल्याबद्दलही खूप खूप आभार.
Thank you so much. आणि या वर्षीचं आमचं हे म्हणजे तुमच्या सत्रातलं पहिलं नाटक आहे, त्यामुळे परिवर्तन ग्रुप्स आणि सर्व सभासदांचे आणि तुम्ही पण तुमचे खूप खूप आभार. शंभू पाटील सर आहेत sir, thank you, thank you so much आम्हाला आज इथे प्रयोग करायला दिल्याबद्दल. आमच्या नाटकाच्या टीमतर्फे तुम्हा सगळ्यांना एक नम्र विनंती करतो. नमस्कार, मी मयुरेश पेम.
भूषण प्रमोद मुनगेकर.
मी मनमीत पेम.
येस, आणि आज आम्ही जळगावमध्ये आलो आहोत. ऑल the best हे नाटक याचा प्रयोग होता आणि आत्ता प्रयोग संपलाय. खूप मस्त वाटतंय, एनर्जेटिक वाटतंय, कारण इतका हाऊसफुल रिस्पॉन्स होता. तर परिवर्तन ग्रुपचे आणि सर्व त्याचे मेंबर्स आणि कार्यकर्ते सगळ्यांचे खूप खूप आभार आम्हाला तिथे प्रयोग करायला दिल्याबद्दल सर्व. आणि सगळ्यात महत्त्वाचं शंभू पाटील सरांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला आज इथे प्रयोग करायला दिला. आणि हाऊसफुल रिस्पॉन्स असल्या कारणामुळे रात्री 12 वाजेपर्यंत आमचा प्रयोग चालू होता आणि शेवटपर्यंत सगळे रसिक प्रेक्षक थांबून होते. त्यांनी नंतर स्टँडिंग ओवेशन दिलं, त्यामुळे इतकी ऊर्जा आली आहे की आता परत एक प्रयोग करायला सांगितलं तर आम्ही प्रयोग करू.
Okay.
So thank you so much.
Thank you so much sir.
आणि येस, आणि लॉकडाऊन नंतर पहिल्यांदा, म्हणजे त्याच्या आधी मी केले, आम्ही सगळ्यांनीच नाटकं केली आधी, पण लॉकडाऊन नंतर खूप काळानंतर पुन्हा जळगावला येणं झालं आणि असा अविस्मरणीय अनुभव घेऊन आम्ही परत चाललोय की लवकरच आम्ही परत परत येऊ आणि परत प्रयोग करू.
Welcome. नक्की या सर.
Thank you so much.
Welcome sir. आता 12 वाजलेले आहे मित्रांनो, तर आता नाटक वगैरे संपलेलं आहे. आता जेवण वगैरे करतो. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा गाईज.